ही गाडी सर आपण देऊया दोन लाख दहा हजाराला.
तर तीन लाख तीस हजारात सेलेरो घेऊन जावा ऑटोमॅटिकमध्ये. साडेचार लाखात होंडा सिटी, म्हणजे स्विफ्ट डिझायरच्या किमतीमध्ये तुम्हाला होंडा सिटी मिळते.
मारुती स्विफ्ट व्ही एक्स आहे आणि सी एन जी. ही गाडी आपण देऊया एक लाख पस्तीस हजाराला.
खूपच छान. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे वे टू टेक मराठी चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आहोत Kharghar Navi Mumbai सेक्टर बारा इथे इथे आज आपण शूट करतोय मॅकविल्स मोटरमध्ये. आणि तुम्हाला माहिती असेल, इथे तुम्हाला होलसेल रेटमध्ये गाड्या मिळून जातात. पुण्यापेक्षा स्वस्त गाड्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भरपूर असं स्टॉक आज आपण इथे कव्हर केलेला आहे. आणि परवेज हसोलकर सर आहेत, जे मालक आहेत तिकडचे, जे आपल्याला कमी किमतीमध्ये नेहमीच गाड्या देत आलेल्या आहेत आणि भरपूर गाड्या विकलेल्या सुद्धा आहेत आपण या माध्यमातून.
सर सर आज आपल्याकडे ज्यांना डिझेल गाडी पाहिजे, डिझेल गाडीमध्ये कॉम्पॅक्ट एस यू व्ही plus सेडानमध्ये जे डिझायर लोकांना खूप पाहिजे असते ते आहे, वर्ना डिझेल आहे, सी एन जीमध्ये इकोचा स्टॉक आहे, वॅगनार आहे, प्लस ऑटोमॅटिकमध्ये ज्यांना गाडी पाहिजे पाच सहा गाडी ऑटोमॅटिकमध्ये आहे.
काय असेल तर व्हिडिओमध्ये? हां, बरोबर. अच्छा, चला, म्हणजे सर्व डिमांडेड गाड्या असणार आहेत व्हिडिओमध्ये.
Yes sir.
तर आपण वेळ न घालवता सुरू करूया सर.
सुरू करूया सर. फर्स्टच गाडी आपल्याकडे कॉम्पॅक्ट एस यू मध्ये डस्टर आहे. ही डिझेल गाडी होऊन ऑटोमॅटिक सुद्धा पण आहे.
हम्म, हम्म. ओके.
ऑटोमॅटिक गाडी डिझेल दोन हजार सोळाची सिंगल ओनर, सत्तर हजार चाललेली गाडी आणि सिंगल ओनर गाडी.
अच्छा, खूपच छान.
सर आपण फायनल आज देऊया ह्या व्हिडिओमध्ये पाच लाख नव्वद हजाराला.
चला, पाच लाख नव्वद हजार दोन हजार सोळाची डस्टर आहे डिझेल ऑटोमॅटिकमध्ये.
ऑटोमॅटिक, करेक्ट.
पुढची?
पुढची गाडी परत दोन दोन हजार चौदाची टेरानो, ही पण डिझेल एक्सेल मॉडेल गाडी चालली आहे ऐंशी हजार काय, सिंगल ओनर गाडी, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स, गाडी क्लीन सिल्वर कलरमध्ये गाडी आहे, तुम्ही बघू शकता.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. ओके.
एकशे दहा सी सीची ए बी एच पीची गाडी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ही गाडी सर आपण आज ही गाडी देऊया चार लाख तीस हजाराला.
चला, ही एक डिझेल गाडी आहे, डिझेल मॅन्युअलमध्ये चार लाख तीस हजार निसान टेरेनो चौदाची गाडी.
चौदाची गाडी,
चला, म्हणजे ऑटोमॅटिक पाहिजे तर ऑटोमॅटिक पण आहे, मॅन्युअल पाहिजे तर मॅन्युअल सुद्धा आहे.
मॅन्युअल पण आहे.
पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे again compact S U V, diesel automatic आणि सिंगल ओनर कार, दोन हजार सतराची diesel Creta, Creta S X plus model, ज्यामध्ये airbag, A B S, alloys, diamond cut alloys, projector headlamps आणि बटन स्टार्ट, टॉप एंड गाडी, सिंगल ओनर, व्हाईट कलरमध्ये गाडी.
ओके. अच्छा, खूपच छान. हम्म, हम्म. हम्म. खूपच छान. ओके.
सर फायनल आपण आज ह्या व्हिडिओमध्ये देऊया आठ लाख पंच्याहत्तर हजाराला.
चला, ही गाडी आहे आपल्याकडे क्रेटा डिझेल ऑटोमॅटिकमध्ये आठ लाख पंच्याहत्तर हजारात घेऊन जावा. दोन हजार सतराची गाडी आहे, टॉप एंड व्हेरियंट आहे ही, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे.
टॉप एंड व्हेरियंट.
पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे सेवन सीटरमध्ये मला दोन महिन्यापासून एवढा फोन आलाय, तर आज आपण गाडी घेऊन आलोय स्कॉर्पिओ.
अच्छा. ओके.
दोन हजार बाराची एकदम क्लीन कंडिशनमध्ये, दोन हजार बाराची V L X, white colour Scorpio, genuine नव्वद हजार चाललेली गाडी, Single owner, comprehensive insurance आणि गाडीमध्ये काहीच काम नाही.
अच्छा. okay. हम्म, हम्म.
गाडी सर आपण फायनल देऊया चार लाख नव्वद हजाराला.
चला, चार लाख नव्वद हजार स्कॉर्पिओ घेऊन जावा. दोन हजार बाराची गाडी आहे, डिझेल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी असणार आहे आणि टॉप एंड व्हेरियंट आहे. याच्यामध्ये सर्व फीचर्स आहेत, एअरबॅग, एबीएस सर्व काही आहे.
टॉप एंड, सर्व features, airbag, A B S, alloy wheels आहे, क्रूज कंट्रोल वगैरे येतो ते आहे, स्टार्ट स्टॉप फंक्शन वगैरे सगळं आहे गाडीमध्ये.
हम्म. बरोबर, एक्झॅक्टली. खूपच छान सर. पुढची गाडी.
पुढची गाडी परत सेवन सीटर आपल्याकडे आहे फॉर्च्युनर.
अच्छा.
फॉर्च्युनर आहे, दोन हजार तेराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, डिझेल आहे आणि ही पण ऑटोमॅटिक आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
Automatic diesel, single owner, white कलरमध्ये एक लाख पासष्ट हजार चाललेली गाडी, इन्शुरन्स वगैरे सगळं व्हॅलिड, गाडीमध्ये काही सुद्धा काम नाही.
हम्म. हम्म.
गाडी आपण सर फायनल आज देऊयात बारा लाख नव्वद हजाराला.
चला, फॉर्च्युनर घेऊन जावा बारा लाख नव्वद हजार, दोन हजार तेराची गाडी, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये गाडी आहे.
करेक्ट.
पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे हॅचबॅक गाडी टाटा टियागो, खूप फेवरेट, आजकाल खूप डिमांड झाला आहे टाटा टियागोचा.
हम्म. अच्छा. बरोबर.
दोन हजार सतराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, top model X Z A, A म्हणजे ऑटोमॅटिक, ऑटोमॅटिक सिंगल ओनर आणि गाडी ब्राउनिश बेज कलरमध्ये गाडी आहे.
अच्छा, ही पण top end variant आहे. हम्म, हम्म.
गाडी ऐंशी हजार चाललेली आहे. गाडीमध्ये काही सुद्धा काम नाही, ऑटोमॅटिक ट्रान्समिशन फ्लॉलेस आहे. गाडीची जर जी फायनल किंमत आहे ही आपण देऊया तीन लाख पंच्याण्णव हजारमध्ये सतराची सिंगल ओनर.
चला, तीन लाख पंच्याण्णव हजार टाटा टियागो ऑटोमॅटिकमध्ये दोन हजार सतराची गाडी आहे, टॉप एंड व्हेरियंटमध्ये ही पण गाडी आहे.
बरोबर.
पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे आहे टोयोटाची, टोयोटा एटिओस लिवा. खूप रिजनेबल रेटमध्ये गाडी आहे, सिंग सेकंड ओनर गाडी आहे, ऐंशी हजार चाललेली, power steering, power window, A C वगैरे येते ह्या गाडीमध्ये.
ओके.
तुम्हाला घेऊन फक्त चालवायची. व्हाईट कलरमध्ये ही गाडी सर आपण देऊया दोन लाख दहा हजाराला.
चला, टोयोटा लिवा कमी किमतीमध्ये गाडी पाहिजे हॅचबॅक तर टोयोटाची गाडी आहे दोन लाख दहा हजार, दोन हजार अकराची गाडी आहे ही.
अकराची गाडी.
व्हाईट कलरमध्ये गाडी असणार आहे. पुढची हॅचबॅक गाडी सर.
पुढची गाडी हॅचबॅक परत आपल्याकडे ह्युंडईची ग्रँड I ten आहे.
Okay.
Grand I ten single owner, फक्त थर्टी नाईन थाउजंड चाललेली गाडी आहे, सर्व्हिस रेकॉर्ड सोबत.
हम्म, हम्म. अच्छा.
गाडी काम कंपनीत झालेलं आहे, लेडी ड्रिवन आहे, Asta top model, single owner, manual transmission.
हम्म. Okay.
गाडी चालली आहे थर्टी नाईन, बस मी बोललो टायर नवीन आहे. गाडीची फायनल किंमत आहे तीन लाख नव्वद हजार.
चला, तीन लाख नव्वद हजार ग्रँड I ten दोन हजार सोळाची गाडी आहे आणि हे सुद्धा टॉप एंड व्हेरियंट आहे.
सोळाची गाडी, टॉप एंड ॲस्टा.
ॲस्टा, त्यामध्ये सर्व फीचर्स तुम्हाला मिळतात. पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे मारुतीची गाडी आहे, मारुतीची सेलेरिओ. आता सेलेरिओमध्ये ही व्ही एक्स I model आणि automatic transmission, automatic transmission V X I दोन हजार पंधराची सिल्वर कलरमध्ये फक्त थर्टी सेवन थाउजंड चाललेली गाडी आहे.
अच्छा. Okay. हम्म. Very good sir.
गाडी क्लीन, काय काम नाही, फक्त घेऊन चालवायची आहे.
हम्म, हम्म, हम्म.
ॲव्हरेज पण वीस ते तीस पर्यंत ॲव्हरेज देते गाडी ही.
ओके.
तर ही गाडी आपण सर फायनल देऊया आज तीन लाख तीस हजाराला.
चला, तीन लाख तीस हजार, फक्त तीन लाख तीस हजारात सेलेरो घेऊन जावा ऑटोमॅटिकमध्ये दोन हजार पंधराची गाडी आहे.
भरपूर लोक या गाडीसाठी अ, पावणे चार चार लाखापर्यंत डिमांड करतात.
मागतात.
आपल्याकडे तीन लाख तीस हजार आहे आणि पॅकेज किंमत आहे, याच्या पुढे काही खर्च करायची गरज नाही.
तुम्हाला जे रेट मी आज बोलतोय, तुम्हाला ह्यामध्ये काही खर्च एक्स्ट्रा नाही आहे.
हां. बरोबर.
तुम्हाला इन्शुरन्स जर नसला तर काढून देणार, पी you सी नसली तर काढून देणार, नावावर करून देणार.
हम्म. ओके.
महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला नावावर आपण करून देणार आहे गाडी.
करून देणार. चला, आणि लोनबद्दलचं माहिती द्या.
लोनबद्दल आपण लोन करून देतो. सगळ्या गाड्यांवर लोन, दो दोन हजार बारा तेराच्या नंतरच्या गाड्या, त्या गाड्यावर आपण लोन करून देणार.
ओके.
त्याच्या अगोदरच्या गाड्या तर लोन नाही होणार माझ्याकडून.
हम्म.
तर त्यामध्ये गाडीचा लोन किती होतो, मला खूप फोन येतात की लोन किती होणार. तर सर, लोन किती होणार मी तुम्हाला बोलू शकतो गाडीवर लोन किती होणार.
हम्म.
आता तुमचा पेपर कसा आहे त्याप्रमाणे तुमचा लोन होणार. जर समजा एक गाडी आहे तर एका माणसाचा त्यामध्ये तीन लाख पण लोन होणार आणि त्याच गाडीवर दुसऱ्याचा दोन लाख पण लोन होणार.
बरोबर.
ते तुमच्या पेपरवर आहे.
बरोबर. चला.
पेपर घेऊन या, व्हिजिट करा, गाडी बघा, आपण वार्ता करूया.
चला, पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे सेडानमध्ये होंडा सिटी आहे. आपली फेवरेटच गाडी आहे इकडची.
हम्म. बरोबर.
दोन हजार पंधराची S V model, manual transmission, cruise कंट्रोलवाली गाडी आहे आणि गाडी पंचावन्न हजार चाललेली, प्युअर पेट्रोलमध्ये गाडी.
<laughs> अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
पंधराची गाडी पेट्रोल आपण आज देऊया सर साडेचार लाखाला.
चला, साडेचार लाखात होंडा सिटी, म्हणजे स्विफ्ट डिझायरच्या किमतीमध्ये तुम्हाला होंडा सिटी मिळते. पंधराची गाडी आहे, लक्षात ठेवा. गाडीची कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या मार्फत पाहत असालच. पेट्रोल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. पुढची कसं?
पुढची गाडी कस्टमरांची फेवरेट गाडी, सगळ्यांना पाहिजे डिझायर आणि डिझेलमध्ये.
अच्छा. ओके.
हा, डिझायर आणि डिझेल व्ही डी I गाडी दोन हजार चौदा आणि ती पण तीस डिसेंबर दोन हजार चौदाची गाडी.
अच्छा, डिझेल डिझेलमध्ये. ओके.
गाडी आहे single owner, ladies driven, एक lakh kilometre genuine with service history गाडी चाललेली आहे.
okay. हम्म, हम्म, हम्म.
टायर वगैरे सगळं चांगलं, घेऊन काय काम नाही. गाडी सर फायनल आपण देऊया आज साडेचार लाखाला.
चला, साडेचार लाखात डिझेलमध्ये तुम्हाला स्विफ्ट डिझायर मिळते. तीस डिसेंबर दोन हजार चौदाची गाडी आहे, म्हणजे ॲज वेल ॲज पंधराची गाडी असणार आहे.
चौदाची गाडी.
गाडीची कंडिशन पाहिली असेलच. पुढची.
पुढची गाडी सर आपल्याकडे परत डिझायर आहे. ज्यांचा थोडा बजेट वाढू शकता ते तुम्ही गाडी ही येऊन बघू शकता. दोन हजार अठराची न्यू शेपमध्ये गाडी, व्ही डी I diesel.
बरोबर. अच्छा, ही पण डिझेलमध्ये गाडी आहे.
ही पण डिझेलमध्ये अठराची, ही पण सिंगल ओनर, सिल्वर कलरमध्ये गाडी आहे.
एक्झॅक्टली.
सत्तर हजार चाललेली गाडी आहे. गाडी सर फायनल आपण देऊया आज व्हिडिओमध्ये सहा लाख ऐंशी हजाराला.
हम्म. चला, नवीन शेपमध्ये मित्रांनो आपल्याकडे डिझायर आहे, डिझेलमध्ये गाडी. मित्रांनो, ही गाडी म्हणजे मार्केटमध्ये भेटत नाही सर नवीन शेपमध्ये.
नाही, खूप कमी आहे डिझायर डिझेलमध्ये.
हां, तर आपल्याकडे आहे दोन हजार अठराची गाडी, सहा लाख ऐंशी हजारात मिळते. पुढे सर.
पुढची गाडी आपल्याकडे आहे वर्ना.
ओके.
वर्ना ही पण डिझेल आहे, एस एक्स चावी स्टार्ट आहे. डिझेलमध्ये सेकंड ओनर, सत पंच्याहत्तर हजार चाललेली गाडी आहे आणि गाडी पण खूप छान आहे.
हम्म.
गाडीमध्ये काय काम वगैरे नाही. गाडी सर आपण आज देऊया ही गाडी तीन लाख साठ हजाराला.
चला, डिझेलमध्ये वरना हवी असेल तर ही गाडी आहे फक्त तीन लाख साठ हजार, दोन हजार अकराची गाडी.
अकराची गाडी.
पुढची सर.
तर ह्या बजेटमध्ये दोन हजार अकराची माझ्याकडे वर्ना ही पण आहे, होंडा सिटी पण आहे.
अच्छा.
होंडा सिटी दोन हजार अकराचीच आहे, पण ही सी एन जी गाडी आहे.
हम्म. ओके.
तर ज्यांना सी एन जी पाहिजे, आतमध्ये अँड्रॉइड प्लेअर, रिव्हर्स कॅमेरा वगैरे सगळं लागलेलं आहे.
बरोबर.
टॉप मॉडेल आहे, व्ही मॉडेल, तर एअरबॅग, एबीएस, अलॉईस वगैरे सगळं येणार तुम्हाला.
हम्म.
आणि गाडी आपण देणार ही गाडी दोन लाख सत्तर हजाराला.
हम्म. चला, फक्त दोन लाख सत्तर हजार होंडा सिटी सी एन जीमध्ये दोन हजार अकराची गाडी आहे.
अकराची.
सी एन जी असून पण तुम्हाला लगेजसाठी भरपूर जागा मिळते. तर ही गाडी सुद्धा आहे होंडा सिटी, हवी असेल तर लगेच फोन करा. पुढची गाडी सर.
पुढची गाडी सर आपल्याकडे आहे आज होंडा सिटी, नाही होंडा सिटी झाली, बलिनो. ही बलिनो दोन हजार सतराची गाडी आहे.
हम्म.
सतराची गाडी, सिंगल ओनर गाडी, सिग्मा पेट्रोल, सत्तर हजार चाललेली गाडी आहे आणि ही किंमत आज जे तुम्हाला दो चार लाख सत्तर हजाराला आपण देणार आज.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. चला, चार लाख सत्तर हजारात बलेनो घेऊन जावा. दोन हजार सतराची गाडी मित्रांनो, लक्षात ठेवा. गाडी ब्लू कलरमध्ये, गाडी वेल मेंटेन आहे, काही खर्च नाही गाडीमध्ये.
हो.
पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे पसंदीदा सगळ्यांची स्विफ्ट, मारुती स्विफ्ट व्ही एक्स आहे आणि C N G, सिक्वेन्शियल सी एन जी आहे.
स्विफ्ट आहे. अच्छा.
आर सी बुकवर एन्डॉर्स्ड आहे.
हम्म, हम्म.
गाडी खूप चांगली चालते, ॲव्हरेज पण पंचवीस पर्यंत देते सी एन जीवर आणि गाडी अठ्ठावन्न हजार चाललेली आहे.
बरोबर.
Power steering, power window, A C सगळ्या गाडीला.
हम्म.
गाडी सर तुम्हाला ही फायनल आज देणार व्हिडिओमध्ये तीन लाख पासष्ट हजाराला.
चला, फक्त तीन लाख पासष्ट हजारात मारुती स्विफ्ट देतोय सी एन जी मध्ये ती सुद्धा, आणि दोन हजार चौदाची गाडी आहे, टाईप टू वाली गाडी आहे, type two shape वाली.
बरोबर, type two, correct, type two shape.
हां, तर कोणाला हवी असेल तर लगेच या आणि आपली गाडी बुक करा. पुढची सर.
पुढची गाडी आपल्याकडे आहे होंडाची ब्रिओ गाडी आहे.
ओके.
खास बात ह्या गाडीमध्ये आहे की ही गाडी ऑटोमॅटिक आहे, C V T ट्रान्समिशनवाली गाडी आहे.
C V T transmission. हम्म, हम्म.
C V T transmission, Honda Brio V X top model, airbag, alloy wheels वगैरे सगळं येणार आणि ह्या गाडीमध्ये सी एन जी पण आहे.
अच्छा. चला.
सी एन जी सुद्धा आहे, सिक्वेन्शियल सी एन जी आहे आणि सी एन जी सहा महिने जुनाच आहे, फक्त नवीन इन्स्टॉल केलेला सी एन जी, एकदम नवीन सी एन जी.
बरोबर. ओके, म्हणजे नवीन इन्स्टॉल केलं.
तुम्ही आरामात ही गाडी घेऊन पाच सहा वर्ष चालू शकता. ॲव्हरेज पण पंचवीस सत्तावीस पर्यंत देते.
बरोबर. देणार.
तर ही गाडी आपण देणार आज तुम्हाला तीन लाख वीस हजाराला.
चला, फक्त तीन लाख वीस हजारात होंडा ब्रिओ ऑटोमॅटिकमध्ये प्लस सी एन जी सुद्धा लावलेला आहे गाडीमध्ये.
सी एन
तर गाडी एकदम खूप वेल मेंटेन आहे. दोन हजार तेराची गाडी असणार आहे ही.
तेराची गाडी आहे.
तर गाडी पाहिजे असेल तर लगेच या आणि गाडी बुक करा. पुढे सर.
पुढची गाडी आपल्याकडे आहे I ten, Hyundai I ten, black कलरमध्ये गाडी, सिंगल ओनर, दोन हजार बाराची गाडी, स्पोर्ट्स व्हर्जन, ऑटोमॅटिक ट्रान्समिशन.
अच्छा.
गाडी फायनल येईल आपल्याला अडीच लाखाला.
चला, ही सुद्धा गाडी ऑटोमॅटिकमध्ये फक्त अडीच लाखात घेऊन जावा. ग्रँड I ten दोन हजार बाराची, आय टेन दोन हजार बाराची गाडी ब्लॅक कलरमध्ये.
बाराची गाडी, करेक्ट.
पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे आहे डिझायर. ही आहे दोन हजार अकराची गाडी, व्हाईट कलरमध्ये, व्ही एक्स आहे, प्युअर पेट्रोल.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
गाडी सेकंड ओनर आहे, ऐंशी हजार चाललेली गाडी आहे. गाडी चांगली आहे, तुम्हाला काय वगैरे खर्च नाही. गाडी तुम्हाला ही येईल दोन लाख चाळीस हजाराला.
चला, अडीच लाखाच्या डिझायर पाहिजे तर ही गाडी आहे दोन हजार अकराची व्हाईट कलरमध्ये petrol V X I ट्रा V X I model आहे मॉडेल आहे.
हो, V X I हे आहे, मॅन्युअल व्हर्जन आहे त्यामध्ये.
हम्म.
आणि ह्यामध्ये माझ्याकडे एक झेड एक्स I पण येणार आहे, आता व्हिडिओमध्ये नाही आहे कारण आली नाही आहे गाडी.
अच्छा, Top end variant.
तर top end version Z X I दोन हजार अकराचीच आहे आणि ह्या गाडीमध्ये सी एन जी पण आहे. तर गाडी ती येईल अप्रॉक्सिमेटली अडीच दोन साठ पर्यंत येईल, पण आता माझ्याकडे आहे ना, पण येणार ते.
ओके. तिचा कलर काय आहे?
ती ग्रे कलरमध्ये आहे गाडी.
चला, म्हणजे ती गाडी अजून आलेली नाही आहे. तर डिझायर तुम्हाला सी एन जीमध्ये पाहिजे तर ती गाडी येणार आहे अकराची गाडी.
हो.
नंतर तुम्ही सरांना फोटोसाठी फोन करू शकता किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा सरांना.
हां, ज्यांना आपला गाडीचा फोटो वगैरे पाहिजे असतो तर ते मला फक्त व्हॉट्सअपला हाय पाठवला तर तुम्हाला लिंक येईल.
हम्म.
तुम्ही व्हॉट्सअपला हाय नाही पाठवला तरी पण माझा नंबर फक्त ते सरांनी तुम्हाला दिलेला आहे, ते ॲड करा.
हम्म.
ॲड केलं तुम्ही तर व्हॉट्सअपला तुम्ही नंबर ओपन केला, तिथे एक हाऊसचा लोगो येणार, तुम्ही फक्त त्याला क्लिक करा, त्यामध्ये कॅटलॉग तर गाडीचे फोटो, डिटेल, रेट वगैरे सगळं आहे.
बरोबर. एक्झॅक्टली. तर अ, पुढची गाडी सर आपली.
तर पुढची गाडी आपल्याकडे आहे मारुतीचीच इको आहे गाडी.
अच्छा,
इको ही दोन हजार बाराची सिल्वर कलरची गाडी आहे. फाईव्ह सीटर ए सी आणि सी एन जी इन्स्टॉल्ड आहे आणि गाडी आर सीवर सी एन जी एन्डॉर्स्ड आहे.
खूपच छान. हम्म.
गाडी सर तुम्हाला फायनल येईल ही दोन लाख पासष्ट हजाराला.
चला, दोन लाख पासष्ट हजारात Eeco C N G five seater A C मध्ये गाडी आहे, घेऊन जावा.
हो.
पुढची इको सर अजून एक आहे.
पुढची गाडी आणि इको दोन हजार पंधराची गाडी, single owner, five seater A C आणि company C N G, single owner गाडी, ग्रे कलर गाडी.
हम्म. okay. हम्म.
ग्रे कलरची गाडी होऊन फायनल तुम्हाला ही गाडी येईल साडेतीन लाखाला, नव्वद हजार काय चाललेली गाडी आहे.
चला, फक्त साडेतीन लाखात इको ही सुद्धा आहे आपल्याकडे, दोन हजार पंधराची गाडी, five seater A C C N G मध्ये, कंपनी सी एन जी गाडी असणार आहे ही.
पंधराची गाडी, करेक्ट,
आधीची outside fitted C N G होती, ही कंपनी सी एन जी.
outside fitted C N G आहे.
पुढची सर.
पुढची गाडी आपल्याकडे जी आहे ती आहे दोन हजार पंधराची वॅगनार.
आपल्याकडे आता चार वॅगनर आहेत शेवटच्या गाड्या.
हो, चार वॅगनार आहे. दोन हजार पंधराची WagonR, C N G, white colour, single owner, comprehensive insurance, नव्वद हजार चाललेली गाडीची फायनल किंमत तीन लाख वीस हजार.
हम्म. चला, तीन लाख वीस हजारात व्हाईट कलरमध्ये वॅगनर आहे, कंपनी सी एन जी मध्ये, दोन हजार पंधराची गाडी.
बरोबर.
दुसरी वॅगनर सर.
ज्यांना पंधराची नाही पाहिजे, एवढा बजेट नाही आहे, चौदाची आहे माझ्याकडे. दोन हजार चौदाची गाडी, company C N G, silver colour, गाडी पण पंच्याहत्तर हजार चाललेली, ही आपण देऊया दोन लाख नव्वद हजाराला,
हम्म. चला, कमी बजेटमध्ये वॅगनर पाहिजे सी एन जीमध्ये तर दोन लाख नव्वद हजारात आहे, दोन हजार चौदाची वॅगनर.
चौदाची गाडी.
तिसरी.
ह्याच्यानंतर तिसरी गाडी आपल्याकडे वॅगनारच आहे, ती पण अकराची गाडी आहे.
Okay.
Five seater A C C N G गाडी आहे, दोन हजार ब्राऊन कलरमध्ये आहे, सेकंड ओनर गाडी आहे.
अरे वा.
ही गाडी आपण देऊया दोन लाख पाच हजाराला.
हम्म. चला, फक्त दोन लाख पाच हजारात ही सुद्धा वॅगनर आहे. तुमच्या बजेटनुसार वॅगनर आपण इथे ठेवलेले आहेत सी एन जीमध्ये. तर या तीन गाड्या आहेत. पुढची अ, शेवटची वॅगनर सर.
शेवटची वॅगनार जी आहे ते सर्वात चांगली <laughs> गाडी आहे. दोन हजार दहाची सिंगल ओनर आहे, फक्त पन्नास हजार चाललेली गाडी, कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्शुरन्स, बॅटरी नवीन, टायर नवीन आणि क्लास कंडिशनमध्ये आहे.
बरोबर. अच्छा. ओके. हम्म हम्म.
तुम्ही असे स्टार्ट करून कुठेही घेऊन जाऊ शकता, गाडी तशा कंडिशनमध्ये आहे. ही गाडी आपण देऊया एक लाख पस्तीस हजाराला.
खूपच छान. चला, कमी बजेटमध्ये गाडी पाहिजे वॅगनर तर एक लाख पस्तीस हजारात घेऊन जावं वॅगनर, दोन हजार दहाची गाडी आणि व्हाईट कलरमध्ये गाडी.
व्हाईट कलरमध्ये गाडी आहे,
चला, गाडीची कंडिशन तुम्ही पाहिली असेलच, दोन हजार दहाची गाडी असून पण सिंगल ओनर गाडी आहे.
सिंगल ओनर, कमी चाललेली जेन्युइन गाडी आहे.
बरोबर. तर ही गाडी आहे, कमी पैशामध्ये तुम्हाला चांगली गाडी पाहिजे तर हे घेऊन जावा. तर हा सर्व स्टॉक तुम्हाला मॅकविल्स मोटर खारघर सेक्टर बारा नवी मुंबई या ठिकाणी पाहायला मिळतो. सरांचा नंबर आणि इकडचा ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. तर सर, आता आपण संपवतोय व्हिडिओ, स्टॉक संपलेला आहे.
स्टॉक संपलेला आहे आणि हे सगळं आता नवीन स्टॉक आलेला आहे. तर मी होप करतो की तुम्ही जेव्हा व्हिडिओ बघितला तेव्हा मला फोन करून गाडी येऊन इथे घ्यायला येणार, जसं तुम्ही दरवेळी करतात आणि माझा स्टॉक संपून करून टाकता.
बरोबर. हम्म. बरोबर. एक्झॅक्टली. चला, भरपूर आपण गाड्या इथे विकलेल्या आहेत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, तर तुम्ही सुद्धा या आणि आपली आवडती गाडी इथून बुक करा. तर मग हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण लवकरच आपण एक लाख सबस्क्रायबर्सचा टप्पा पूर्ण करतोय. फक्त आपल्याला एक हजार सबस्क्रायबर्स पाहिजेत आता. तर मग चॅनल नवीन असतात तर लगेच सबस्क्राईब करा आणि आपली गाडी इथून घ्यायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये सर, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढच्या व्हिडिओमध्ये येऊया. जय महाराष्ट्र.